नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी महत्त्वाच्या अशा टिप्स बघणार आहोत. तर आता माझी पहिली टीप आहे की आपण लसूण आणतो आणि तो एका टोपल्यामध्ये साठवून ठेवतो, पण मग टोपल्यामध्ये सुद्धा हवा लागून सुद्धा हा लसूण खराब होतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा टोपल्यामध्ये ठेवला तरी हा आपला लसूण खराब होतो. तर मग तुम्हाला एक आता मी टिप्स सांगते ज्यामुळे तुमचा लसूण वर्षभर ठेवला तरी खराब होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने मी आता एवढा लसूण आहे माझ्याकडं, तर त्यामध्ये आता काय काय टाकायचं बघा. आता एका प्लेटमध्ये मी तो लसूण घेतलेला आहे आणि आता त्या लसणामध्ये आपल्याला आणि एक चमचा चहा पावडर टाकायची, एक चमचा चहा पावडर आणि एक चमचाभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि तुमचा लसूण जर जास्त असेल तर तुम्ही दोन चमचे दोन दोन चमचे वापरायचे. आणि हा लसूण याच्यामध्ये चहा पावडर आणि मीठ टाकलं की हा लसूण वर्षभरसुद्धा खराब होत नाही. आता आपण त्यामध्ये चहा पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. आता बघा काय करायचं, हे लसूण आता आपण एक कॅरी बॅग घ्यायची आणि या कॅरी बॅगमध्ये हा लसूण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण कॅरी बॅगमध्ये लसूण टाकलेला आहे. आणि आता ती कॅरी बॅग गाठ मारून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर वरती टोपल्यामध्ये ठेवला तरी चालेल. हा लसूण वर्षभरही खराब होत नाही बिलकुल. यामध्ये आपण चहा पावडर आणि मीठ टाकून ठेवायचं. हा लसूण आपण जसाची तसा आपला वर्षभर टिकतो, त्यामुळे आपण जास्तीचा लसूणही आणून ठेवू शकतो. आता लसूण कधी कधी स्वस्त झाला तर आपण जास्त आणून ठेवतो. तर बघा ही माझी पहिली टीप झाली. आता आपण बघूया दुसरी टीप. आता दुसरी टीप आहे तर बटाटे. आता आपण बटाटे हे जास्तीचे आणून ठेवतो, कारण आपल्याला कधी भाजी नसली तर आपण पटकन बटाट्याची भाजी आपल्याला करता येते, त्यामुळं आपण जास्त बटाटे आणून ठेवतो. पण त्याला एक पंधरा दिवसामध्येच मोड यायला लागतात आणि मोड आलेले बटाटे हे खाऊ नये, त्यामुळे संधिवात होण्याची शक्यता असते. त्यामुळं आता काय करायचं, ह्या बटाट्याला मोड येऊ नये म्हणून आपण तुम्हाला मी एक टिप सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे बटाटे आणलेले आहेत मी फ्रेश, आणि आता हे बटाटे आपण दोन नाही महिने ठेवले तरी अशीच्या अशी राहतात. आता प्रत्येकाच्या घरात कॉटनची बॅग असतेच. आता भाजी आणण्यासाठी आपण अशा बॅगा आणतो, तर तशी एक दोन बॅग शिवून घ्यायच्या बटाट्यासाठी खास. आणि आता हे बटाटे आहेत या बॅगमध्ये मी टाकून घेते. आता ही मी माझी बटाटे ठेवायचीच बॅग आहे. आता ही कॉटनची बॅग आहे, यामध्ये सर्व बटाटे मी टाकून घेत आहे, कारण बटाटे हे अंधारामध्ये ठेवले तर ह्या बटाट्याला मोड फुटत नाही, याला हवा लागू द्यायची नाही. अंधारामध्ये उजाडामध्ये मोड फुटतात बटाट्याला, त्यामुळे या कॉटनच्या बॅगमध्ये ठेवायची आणि त्या बटाट्याला बटाट्याच्या बॅगला आपण आता गाठ मारून घेऊया.
तर बघा आता आपण ही गाठ मारून घेतलेली आहे आणि ही अशीच पिशवी आपण टोपल्यामध्ये ठेवून द्यायची. आणि तुम्ही दोन महिन्यांनी हा बटाटा काढा, जसाची तसा हा बटाटा निघतो, कारण याला मोडही बिलकुल मोड फुटत नाही. तर बघा मैत्रिणींना, तुम्हाला ही दुसरी टीप कशी वाटली. आता आपली तिसरी टीप आहे हिरवी मिरची. आता हिरवी मिरची आणल्यानंतर आपण स्वच्छ धुवून ती टोपल्यामध्ये निथळून कोरडी करून घ्यायची एकदम. आणि आता ही हिरवी मिरची महिनाभर टिक टिकवण्यासाठी काय करायचं, महिनाभर जरी फ्रीजमध्ये राहिली तर ही अशीच्या अशी हिरवी राहते. आता ही मी धुवून स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे आणि आता ही कोरडी झालेली आहे बघा. आता ही कशी स्टोअर करायची मी तुम्हाला आता दाखवते. आता ही आणल्याबरोबर सर्व मिरची धुवून कोरडी करून ठेवायची आणि आपण एक प्लास्टिक मी कंटेनर घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला कॉटनचा रुमाल टाकून घ्यायचा आहे छोटा बघा. आता या ठिकाणी मी कॉटनचा छोटा रुमाल टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये या मिरच्या ठेवायच्या आहे. पण ते कसे ठेवायचे बघा. आता ह्या मिरचीचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि मिरची बिन देठाची मिरची आपल्याला या कंटेनरमध्ये स्टोअर करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सर्व देठ काढून घेऊया मिरचीचे आणि आपण आता स्टोअर करून ठेवूया या कंटेनरमध्ये. आता याचे सर्व देठ आपण काढून घेऊया आणि आता देठ काढून ठेवल्यामुळं मिरची बिलकुलही खराब होत नाही. ही मिरची अशीची अशी महिनाभर राहते, कारण त्याला मॉइश्चर आल मॉइश्चर आलं तर त्याच्या खाली कॉटनचा रुमाल असतो, त्याच्यामुळे ह्या मिरच्या बिलकुलही ओल्या होत नाही, अगदी कोरड्या आणि फ्रेश राहतात. तर चला आता आपण या सर्व मिरच्या या कंटेनरमध्ये भरून घेऊया. आता याचे सर्व देठ काढून त्या कंटेनरमध्ये ठेवणार आहोत आपण. आता आता आपल्या सर्व मिरच्या या निवडून झाल्या आहेत. आता याला झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आता ही मिरची पंधरा तीन आठवडेसुद्धा खराब होणार नाही. आणि आता माझी पुढची टीप आहे की आपण स्वयंपाक करण्यासाठी आपण कणिक भिजवण्यासाठी, भाजीत पाणी टाकण्यासाठी आपण पटकन ग्लास वगैरे काही घेतो आणि त्याला आपले खरकटे हात लागतात ग्लासला, लोटीला. मग काय करायचं, एक छोटासा स्टीलचा जग करायचा आणि तो स्वयंपाकासाठीच खास बाजूला ठेवायचा किचनमध्ये वापरण्यासाठी. आता हा स्टीलचा जग आपल्याला हात लागला तरी आपण ती रोज घासू शकतो आणि हा खास स्वयंपाकासाठी हा भरून ठेवायचा. आणि स्टीलचं असल्यामुळे याचा शरीरावर काही परिणाम नाही होत, कारण प्लास्टिकचे जग वापरू नये. आता हा स्टीलचा असल्यामुळं आपण तो स्वच्छ रोज घासू शकतो आणि आपले कोणत्याही भांड्याला हात लागत नाही आणि भांडे वाढत नाही. तर बघा मैत्रिणींनो, आता ही माझी पुढची टीप आहे की आपण तेलाला केटली करतो. आणि आता ह्या केटलीमध्ये आपण बघा, ही केटली आपण खराब होऊ नये म्हणून रोज कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून ठेवायची. आपलं स्वयंपाक झाला की ही केटली आपण कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, त्यामुळे याचा तेलकटपणा व थर साठत नाही. तर बघा मैत्रिणींनो, आता याला बिलकुलही तेलकटपणा राहत नाही. आणि हे ठेवताना काय करायची की ह्याच्यावर खाली एक आपल्याला प्लेट ठेवायची स्टीलची आणि त्याच्यामध्ये किटली ठेवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता प्लेटमध्ये किटली ठेवून घेतली, त्यामुळे खाली ओटाही खराब होत नाही. आणि आता पुढची टीप आहे, आता भांड्याची जाळी हे प्रत्येक घरामध्ये वापरली जातेच. तर बघा आता ही जाळी वापरतो आपण, प्रत्येक भांडं आपण घासतो आणि चमचे वगैरे ते जाळीत टाकून देतो, पण तसं न करता आपल्याकडे चमचे ठेवण्यासाठी ऑर्गनायझर मिळतं बघा, ते आणायचं. आणि आपल्याकडं प्लास्टिक लॉक मिळतात. आता हे आपण डीमार्ट, बिग बाजार यासाठी या ठिकाणी जे बॅग बॅग बा पॅक करण्यासाठी जे लॉक वापरतं, स्टिक लॉक, तर ते हे त्यांनी हे आपण जाळीला लॉक करून घ्यायचं आहे. आणि ही हे पूर्ण पूर्णपणे ते हलतं, त्याच्यामुळं आपल्याला हे रोज म्हणलं तरी धुवून काढता येतं, ते बिलकुलही खराब होत नाही चमच्याचं ते स्टँड. आणि आणि आता बघा जाळीमध्ये आता आपल्याला घाई गर्दीमध्ये पटकन चमचा लागतो, गाळणी लागती, पण मग अशा पद्धतीने जर आपण त्याला हे प्लास्टिकचं ऑर्गनायझर जर लावून घेतलं तर एका ह्याच्यात गाळणी आणि एका ह्याच्यात आपण चाकू चमचा हे ठेवू शकतो बघा. तर अशा पद्धतीने आपण हे चाकू चमचा ठेवू शकतो. आपल्याला भांडे ठिकाणी न लावता आपल्याला पटकन चाकू आणि चमचा घाई गर्दीमध्ये सुद्धा सापडू शकतो. आणि आपण प भांड्याच्या जाळीमध्ये टाकला तर ते मोठ्या भांड्यांच्या खाली जातं आणि काढायला खूप त्रास होतो. तर मग अशा पद्धतीने जर आपण याला चमच्याचं ऑर्गनायझर जर जोडलं तर अगदी आपलं काम सोपं होतं आणि आपले चमच्याचं पाणीसुद्धा सर्व निसरून जातं आणि ते घासायलासुद्धा क्लीन करायला खूप सोपं आहे. आणि हे लॉक आपण महिना दोन महिन्यांनी कट करून परत दुसरं लावू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, आता माझी शेवटची टीप आहे की बघा आता आपण पुरणाची चाळणी घासतो बघा, आपलं पुरण झालं की चाळणी घासतो, पण मग धुवायला खूप त्रास होतो, त्याचा फेस लवकर निघतच नाही, त्याला साबण जसाची तसा राहतो, खूप वेळ आपण पाण्याखाली ते धरावं लागतं. मग काय करायचं, पाण्याखाली एक चमचा पालथा धरायचा आणि त्याच्याखाली आपण ही चाळणी धरायची. बघा आता अशा पद्धतीने आपण नळाखाली फक्त एक चमचा पालथा धरायचा आणि त्याच्याखाली चाळणी धरली की एक सेकंदामध्ये सर्व फेस त्याचा निघून जातो. तुम्हाला दाखवते बघा, काहीही राहिलं नाही, गाळणी चाळणी अगदी स्वच्छ होऊन जाते. आणि आपण जर हे धुतलं तर आपल्याला बराच वेळ त्याचा साबण निघत नाही, कारण आतून बाहेरून दोन्ही बाजूनी तो सारखा पसरत राहतो.
तर तुम्हाला या टिप कशा वाटल्या?